श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप आनंदात जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्वच चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर तुम्हाला माहिती आहे, उद्या मार्गशीर्ष महिन्यातली पौर्णिमा आहे. पौर्णिमा म्हणजे भगवान विष्णूंचा दिवस. जसं आपण श्रावण महिन्यामध्ये भोलेनाथाची सेवा करत असतो, तसंच तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये या पौर्णिमेला दत्त महाराजांचा जन्मदिवस सुद्धा आहे. आणि मेन म्हणजे भगवान विष्णूंची सेवा आपल्याला खूप करायची आहे. दत्त जयंती कशी साजरी करावी, दत्त जयंतीची सांगता कशी करावी, हे सर्व माहिती मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एवढंच सांगते की उद्या मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा आहे, तर आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहे. सर्वात अगोदर तर तुम्हाला सत्यनारायणची पूजा करायची आहे, कारण मार्गशीर्ष महिना आहे आणि खूप महत्त्वाची ही सेवा आहे. सत्यनारायणची सेवा म्हणजे बाळकृष्णाची सेवा तुम्हाला आवर्जून करायची आहे. सत्यनारायणची सेवा करत असताना तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्त्रनाम, विष्णू नामावली, 108 नामावली ते तुम्हाला पठण करायची आहे. याचबरोबर तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राची सेवा करायची आहे. व्यंकटेश स्तोत्राची सेवा ही 21 दिवसाची सेवा असते, मात्र या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही 3 दिवसाची सुद्धा सेवा करू शकता. ते तुमच्याच्याने जमत नसेल तर या मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला तुम्ही म्हणजेच उद्या तुम्ही व्यंकटेश स्तोत्र एक वेळा पठण करू शकता. तुम्ही त्याचे 21 मंडळ घेऊ शकता, 8 मंडळ, 14 मंडळ या पद्धतीत घेऊ शकता किंवा मग तुम्ही एक वेळा पूर्ण वाचून घेऊ शकता. पण व्यंकटेश स्तोत्र मात्र तुम्हाला नक्की पठण करायचं आहे. दुसरं म्हणजेच तुम्हाला कुंकुमार्चनची सेवा करायची आहे. तुम्हाला श्रीयंत्र असतं, असं श्रीयंत्र ठेवायचं आहे. आता श्रीयंत्र म्हणजे काय, तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं आसन म्हणजे श्रीयंत्र आहे. याला खूप महत्त्व आहे आणि म्हणून पौर्णिमेच्या दिवशी श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करणं ही सेवा खूप प्रभावी आहे. या सेवेमध्ये तुमचं कर्जमुक्ती असेल, कर्जमुक्तीचे प्रश्न सुटतील, तुमचे बरेचसे घरामध्ये वादविवाद असतील किंवा घरात पैशाच्या समस्या असतील, ह्या समस्या या कुंकुमार्चन या सेवेने सुटत असतात. तर तुम्हाला कुंकुमार्चन हे आवर्जून करायचं आहे. कुंकुमार्चन करत असताना तुम्हाला कुठले मंत्र म्हणायचे आहे हे तुम्हाला सांगते. सर्वात अगोदर जे आपलं श्रीयंत्र आहे हे स्वच्छ पाण्याने धुवून म्हणजे अभिषेक करून घ्यायचं आहे. स्वच्छ पुसून तुम्हाला चौरंगावर किंवा मग एका प्लेटमध्ये असं ठेवायचं आहे. त्यावर कमळगठ्ठ्याची माळ ठेवायची आहे आणि कुंकुमार्चन तुम्हाला करायचं आहे.
कुंकुमार्चन करत असताना या 3 बोटांनी, या 4 बोटांनी कुंकुमार्चन करायचं आहे. हे बोट लावायला नको म्हणून कुंकुमार्चन या बोटांनी असं करायचं आहे. तर सेवा कोणत्या करायच्या, मंत्र कुठले जाप करायचे हे सांगते. महत्वाचं म्हणजे ललिता सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. ललिता पंचकस्तोत्राचं पठण एक वेळा करायचं आहे. विष्णू गायत्री मंत्राचं 108 वेळा पठण करायचं आहे. लक्ष्मी गायत्रीचं 108 वेळा पठण करायचं आहे. 108 वेळा म्हणजेच काय, तर एक माळ. तुम्हाला विष्णू गायत्री मंत्राची एक माळ, लक्ष्मी गायत्री मंत्राची एक माळ आणि कुबेर मंत्राची 16 वेळा आणि श्री सूक्त 16 वेळा. तर श्री सूक्त जर 16 वेळा जमत नसेल तर तुम्ही ते एक वेळा म्हटलं तरी सुद्धा चालेल, पण ही सेवा तुम्हाला आवर्जून करायची आहे. उद्याचा खूप महत्त्वाचा असा दिवस आहे आणि प्रत्येक आपल्या स्वामी सेवेकरींना प्रत्येकाला ही सेवा करायची आहे. बऱ्याच जणांचा उद्या उपवास असणार आहे, कारण दत्त जयंतीचं त्यांनी पारायण केलं असणार आहे आणि गुरुचरित्राचा जो पारायण करतो त्याला शेवटच्या दिवशी नक्कीच उपवास असतो. तर हा उपवास तुम्हाला एकादशीप्रमाणे करायचा आहे. मात्र जर तुम्ही केंद्रात गेले, मठात गेले आणि तिथं जर तुम्हाला प्रसाद मिळाला तर नक्कीच तो प्रसाद ग्रहण करायचा आहे, कारण दत्त महाराजांनीच तुमच्यासाठी तो प्रसाद दिलेला आहे. तर तो प्रसाद तुम्ही ग्रहण केला तरीही चालेल. जे सेवेकरी, जे ताई दादा मठामध्ये सेवेला बसलेले आहे त्यांचं तर उद्या सांगता होणार आहे. मात्र तुम्ही घरी आणल्यानंतर तो जो ग्रंथ आपण घरी आणू तेव्हा सुद्धा तुम्ही म्हणजेच 5 तारखेला तुम्ही ग्रंथाला नैवेद्य अर्पण करायचा आहे. आणि ग्रंथ हा तसाच न ठेवता पहिल्या अध्यायाच्या 2-3 ओळी जरी वाचल्या, वाचून घ्यायचा आणि नंतर बंद करून ग्रंथ ठेवायचा आहे. ग्रंथावर कुठलंही वजन नको. लाल कपड्यामध्ये व्यवस्थित ग्रंथ पॅक करा आणि व्यवस्थित ठेवायचा आहे. तुम्हाला उद्याच्या ह्या ज्या सेवा सांगितल्या आहे त्या सेवा वाटता खूप मोठ्या, पण जर तुम्ही करायला बसले तर नक्कीच एका तासामध्ये सेवा होतील. तर उद्याच्या ह्या सर्व सेवा कोण कोण ताई दादा करणार आहे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.